नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, विद्यार्थ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जो काही ऑनलाईन व्याख्यान जे आहे आपल्या मोबाईल सुरक्षितता ॲपसाठीचं, त्या ऑनलाईन व्याख्यानाच्या नोंदणीचा जो लिंक आलेली आहे त्या लिंकला क्लिक करून आपला तो नोंदणी अर्ज कसा भरावा याबाबत आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती अशा प्रकारे नोंदणीसाठीची लिंक आलेली असेल, ह्या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या लिंकला आपण क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता ऑनलाईन एक वेब पेज ओपन होईल. अशा स्वरूपामध्ये एक वेब पेज ओपन झाल्यानंतर इथे आपल्याला आपण बघू शकता युजर रजिस्ट्रेशन नावाचा एक टॅब आहे आणि हा फॉर्म आहे. ह्यामध्ये आता आपल्याला आपल्या पालकांनी, सर्व पालकांनी त्यांचं मोबाईल नंबर, त्यांचं पूर्ण नाव आणि ॲड्रेस टाकणं अपेक्षित आहे. आता इथे आपल्याला जो काही आपला मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपलं नाव टाकायचं आहे आणि आपला जो काही पत्ता, आपण जिथे गावामध्ये राहता तो पत्ता इथे लिहून आपल्याला इथे खाली रजिस्ट्रेश रजिस्टर नावाचं जे बटन आहे या बटनला क्लिक करून रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता रजिस्ट्रेशन झाल्यानंतर इथे वरती आपल्याला आपलं स्वतःचं नाव दिसेल. याचा अर्थ आपलं रजिस्ट्रेशन यशस्वीरित्या झालेलं आहे. त्यानंतर आपण बघू शकता इथे आपल्याला वेगवेगळे टॅब दिलेले आहेत. त्यामध्ये शाळेतील माहिती आहे, तसेच ऑनलाईन सेमिनारसाठी काय आवश्यक आहे त्या गोष्टींची माहिती दिलेली आहे. तर आता इथे आपण बघू शकता हा जो पहिला फॉर्म आहे ऑनलाईन सेमिनारसाठी अत्यावश्यक माहिती, हा फॉर्म अत्यंत महत्त्वाचा आहे. हा फॉर्म म्हणजे रजिस्ट्रेशन करून आल्यानंतर सर्व पालकांनी हा फॉर्म भरणं आवश्यक आहे. जे ह्या फॉर्मनंतर आपली म्हणजे ऑनलाईन या व्याख्यानासाठी नोंदणी होईल आणि आपल्याला तो सेमिनार यशस्वीरित्या अटेंड करता येईल. आता ह्या ऑनलाईन सेमिनारसाठी अत्यावश्यक माहिती ह्या टॅबला आपण जर क्लिक केला तर इथे काही प्रश्न दिलेले आहेत. हा एक फॉर्म आहे तो आपल्याला भरायचा आहे. इथे आपल्याला आपल्या पाल्याचं नाव टाकायचं आहे, म्हणजे आपला मुलगा किंवा मुलगी कोणत्या इयत्तेमध्ये शिकत असेल, ती मुलगीचं मुलाचं नाव, ती कोणत्या वर्गामध्ये किंवा तो कोणत्या वर्गामध्ये शिकतो तो वर्ग सिलेक्ट करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये किती अँड्रॉइड फोन्स किंवा मोबाईल फोन आहेत ते आपण इथं टाकू शकता आणि त्यानंतर त्यांची संख्या टाकायची आहे. आणि त्यानंतर जागरूक पालक म्हणून ऑनलाईन दुनियेत संरक्षण संदर्भात नेहमी अपडेटेड राहण्याची इच्छा आहे का? जर आपण ह्या सेमिनारसाठी इच्छुक असाल आणि आपल्याला ह्या गोष्टी जाणून घेण्यासाठी नक्कीच इच्छा असेल तर आपण हो या ऑप्शनला सिलेक्ट करून सबमिट बटनला क्लिक करायचं आहे. सबमिट बटनला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ग्रीन टिक सोबत सक्सेस असा मेसेज शो होतो. याचा अर्थ आपला जो नोंदणी फॉर्म आहे तो यशस्वीरित्या भरला गेलेला आहे. इथे आपल्याला ओके करायचं आहे आणि बॅक यायचं आहे. तर आता अशा प्रकारे आपण आपल्या ऑनलाईन नोंदणीसाठीचा ऑनलाईन व्याख्यानासाठीचा जो नोंदणी अर्ज आहे तो भरू शकता. आता तो अर्ज भरल्यानंतर आपल्याला शाळेतील इतर गोष्टींची बाबत माहिती असणं पण आवश्यक आहे. तर ह्याच वेबसाईटमध्ये आपल्याला इथे शाळेची माहिती या टॅबला जर क्लिक केलं तर आपल्याला आपल्या शाळेतील सुखसुविधांबद्दल किंवा शाळेमध्ये काय कोणत्या गोष्टी राबवल्या जातात हे आपल्याला याची माहिती मिळते. तर शाळेची माहिती याला क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता इथे आपल्या शाळेमध्ये किती वर्ग आहेत, कोणकोणते.
शिक्षण पद्धती आहे, कोणता विभाग आहे, तर तसेच शाळेमध्ये किती खोल्या आहेत किंवा कोणकोणत्या सुखसुविधा विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पुरव पुरवल्या जातात किंवा शाळेमध्ये मुलांना कसं वावर वागवलं जातं, ह्या सर्व गोष्टींबाबतची माहिती इथे आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर पुन्हा हे बॅक येऊन तुम्ही पुढची जी माहिती आहे, जसं की आता शाळेमधील आपला मुलगा आपल्याला शिकत असतो, पण आपल्या दैनंदिन कामकाजामुळे आपल्याला तेवढं लक्ष देता येत नाही की आपले विद्यार्थी कुठे शिकतायत, म्हणजे जे ज्या वर्गात शिकतायत त्या व- वर्गाला कोणकोणते विषय शिक्षक आहेत, कोणता शिक्षक कोणते विषय शिकवतात, ते आपल्याला जाणून घेण्यासाठी इथे शिक्षकांची माहिती या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या टॅबला क्लिक केल्यावर इथे अतिरिक्त ज्यावेळेस हा फॉर्म ओपन करून तुम्ही इथे पुन्हा येता, त्यावेळेस इथे पुन्हा एक शि- शाळेतील शिक्षकांची माहिती हा टॅबवरती आपल्याला क्लिक करायचा आहे. ह्या टॅबला क्लिक केले की आपण बघू शकता इथे संपूर्ण शिक्षक वर्गाची माहिती दिलेली आहे. म्हणजे सर्वांचे फोटो, त्यांचं नाव आणि त्यांचं प पदनाम, म्हणजे ते काय पदावरती कार्यरत आहेत, कोणत्या पदावरती कार्यरत आहेत हे आपल्याला इथे दिसतं. तर आता त्यांच्याबद्दल अतिरिक्त माहिती जाणून घेण्यासाठी इथे आपण व्ह्यू डिटेल्स या बटनला क्लिक करून पुढे जाल आणि त्यांच्याबद्दल विशेष अधिक माहिती जाणून घेऊ शकता की त्यांचं क्वालिफिकेशन म्हणजे शिक्षण काय आहे, तसंच ते कोणत्या विषय शिकवतात किंवा ते कोणत्या गोष्टींबाबत अत- पारंगत आहेत. त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर पण आपल्याला पाहायला मिळतो. तर अशा प्रकारे आता आपले जे पालक आहेत, सॉरी पाल्य आहेत, हे कोणत्या इयत्तेमध्ये शिकवतात शिकतात, त्यांना कोणते विषय शिक्षक आहेत, ते काय शिकवतात ह्याबद्दल तुम्ही जाणून माहिती जाणून घेऊ शकता आणि ह्या गोष्टींबाबत तुम्ही सतर्क राहू शकता. तसंच आता आपल्याला पुढे बघा इथे ऑनलाईन विशेष मार्गदर्शन सत्रासाठी मीटिंग लिंकचं ऑप्शन दिलेलं आहे. यामध्ये आपल्याला सूचना दिलेल्या आहेत की व्याख्यानामध्ये काय आपल्याला सांगितलं जाणार आहे किंवा व्याख्यान कशासाठी कशा संदर्भात आयोजित केलं आहे. तर ह्याची लिंक अजून जाहीर झालेली आहे, तारीख जाहीर झालेली नाही, पण ती लवकरच होईल आणि ती तारीख जाहीर झाल्यानंतर आता आपण जर हा ऑनलाईन नोंदणी अर्ज भरला असेल तर आपल्या संपर्क क्रमा क्रमांकापर्यंत आपला जो रजिस्ट्रेशन लिंक आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन थ्रू आपली माहिती आल्यामुळे आपण त्या ऑनलाईन मीटिंग लिंकचे माहिती आपल्याला लवकरच कळवण्यात येईल. धन्यवाद.